प्रिय विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, इयत्ता दहावीच्या कृतीपत्रिकेच्या अद्ययावत आराखड्यानुसार तुम्ही बोर्डाच्या परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केलीच असेल. मित्रांनो, त्यासाठीच तुमच्या कष्टाचं सोनं व्हावं म्हणून परीक्षेच्या दोन तासाचं नियोजन महत्त्वाचे. विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्गात वर्षभर कितीही हुशार असलो तरी आपली हुशारी दाखवण्यासाठी आपल्याला फक्त दोन तास मिळतात. हो मित्रांनो, परीक्षेत फक्त दोन तासात आपण किती हुशार आहोत हे आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. या दोन तासांमध्ये आपल्याला सिद्ध करायचे असते की आपण किती हुशार आहोत. तसेच मित्रांनो, एखाद्या प्रश्न एखादा प्रश्न आपल्या आवडीचा किंवा आपल्याला सोपा वाटत असल्यास त्यासाठी तुम्ही काय करता, जास्त प्रमाणात त्या प्रश्नाचं उत्तर लिहितात, कारण तो प्रश्न तुमचा आवडीचा असतो, सोपा असतो, तुम्हाला माहीत असतो, म्हणून तुम्ही त्याविषयी जास्त लिखाण करत असतात. त्यामुळे तुमचा वेळ हा जास्तीचा त्या ठिकाणी जात असतो. त्या प्रश्नाला जेवढा जेवढे मार्क असेल तेवढेच तुम्हाला मिळतात, परंतु वेळ मात्र जास्तचा त्या त्या ठिकाणी लिहिल्यामुळं खर्च होत असतो, जास्त खर्च होत असतो. त्यासाठी वेळेचं नियोजन महत्त्वाचं असतं मित्रांनो. त्यासाठीच तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की इतिहास व राज्यशास्त्र कृतीपत्रिकेतील प्रश्न आणि वेळेचं नियोजन कसं करायचं. तर मित्रांनो, बघूया वेळेचं नियोजन इतिहास व राज्यशास्त्र यासाठी पुढील प्रमाणे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक अ या हा प्रश्न असतो, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तीन गुणांसाठी हा प्रश्न असतो आणि तुम्हाला तीन रिकाम्या जागा किंवा विधाने पूर्ण करा या ठिकाणी पूर्ण करायचे असतात. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला वेळ द्यायचा आहे सहा मिनिटं. त्याचबरोबर मित्रांनो, प्रश्न पहिला ब, चुकीची जोडी ओळखून लिहा असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर ह्या प्रश्नासाठी तुम्हाला तीन गुण असतात आणि या तीन गुणांसाठी तुम्हाला वेळ खर्च करायचा मित्रांनो दहा मिनिट. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न असतो प्रश्न दुसरा अ, सूचनांप्रमाणे कृती पूर्ण करा. मित्रांनो, यासाठी तुम्हाला चार गुण असतात. यात तीन प्रश्नांपैकी कुठलेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवणं अपेक्षित असतं आणि चार मार्कासाठी तुम्हाला तो लिहायचा असतो. म्हणून मित्रांनो, प्रश्न दुसरा अ यासाठी तुम्ही वेळ खर्च करणार आहे पंधरा मिनिट. त्यानंतर मित्रांनो प्रश्न दुसरा ब टिपा लिहा असतो आणि यासाठी तुम्हाला गुण असतात चार. यात देखील तीन प्रश्नांपैकी तुम्हाला दोन प्रश्न सोडवणं या ठिकाणी अपेक्षित असते. तर मित्रांनो, प्रश्न दुसरा ब टिपा लिहा यासाठी जर हा प्रश्न चार गुणांसाठी असेल तर यासाठी देखील आपण वेळ देणार आहोत दहा मिनिटं. फक्त दहा मिनिटांमध्ये हा प्रश्न टिपा लिहा आपल्याला पूर्ण करायचा असतो.
पुढील प्रश्न असतो मित्रांनो प्रश्न क्रमांक तिसरा, विधाने सकारण स्पष्ट करा. मित्रांनो, हा चार गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न दिलेला असतो. यात चारपैकी दोन प्रश्न सोडवणे अपेक्षित असते. त्या दोन प्रश्नाला प्रत्येकी दोन दोन मार्क असतात. एकूण चार मार्कासाठी हा प्रश्न सोडवायचा आहे आपल्याला तिसरा. तर यासाठी वेळ खर्च करायचा आहे मित्रांनो आपल्याला दहा मिनिट. पुढील प्रश्न असतो मित्रांनो प्रश्न क्रमांक चौथा, उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे आपल्याला या ठिकाणी लिहायचे लिहायची असते. हा प्रश्न देखील आपल्याला चार गुणांसाठी या ठिकाणी विचारलेला असतो मित्रांनो. आणि आपल्याला या ठिकाणी एक, दोन आणि तीन असे तीन प्रश्न असतात. पहिला प्रश्न एक गुणांसाठी, दुसरा दो दुसरा देखील एक गुणांसाठी आणि तिसरा त्या ठिकाणी दोन गुणांसाठी प्रश्न विचारलेला असतो. यामध्ये मित्रांनो आपल्याला ह्या चार मिनिट चार मार्कांसाठी जवळपास पंधरा मिनिटं वेळ ह्या ठिकाणी चौथ्या प्रश्नाला द्यावा लागेल मित्रांनो. पुढचा प्रश्न असतो मित्रांनो प्रश्न क्रमांक पाचवा, सविस्तर उत्तरे लिहा. हा प्रश्न सहा गुणांसाठी दिलेला असतो. यात देखील चारपैकी दोन प्रश्न सोडवणे आपल्याकडून अपेक्षित असतात. मित्रांनो, सहा गुणांसाठी पाचवा प्रश्न असतो, आपल्याला सविस्तर उत्तर लिहायचे असते. तर त्या ठिकाणी या प्रश्नासाठी आपण वेळ देणार आहोत मित्रांनो पंधरा मिनिट. पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा ते नऊ जो काही असतो तो राज्यशास्त्र या विषयावर असल्यामुळं पहिला जो यामध्ये सहावा जो काही प्रश्न असतो तो रिकाम्या जागा किंवा योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा असा प्रश्न दिलेला असतो. यामध्ये आपल्याला दोन गुणांसाठी दोन विधाने पूर्ण करायची असतात. या प्रश्नासाठी मित्रांनो आपल्याला वेळ द्यायचा आहे चार मिनिट. त्यानंतर पुढील प्रश्न असतो मित्रांनो प्रश्न क्रमांक सातवा, चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. मित्रांनो, चुकी बरोबर सांगायचं आणि त्याचं कारण देखील आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. तर हा जो काही प्रश्न असतो हा चार गुणांसाठी असतो. या चार गुणांसाठी आपल्याला सातव्या प्रश्नासाठी आठ मिनिटं वेळ द्यावा लागेल मित्रांनो. किमान आठ मिनिटं आपण या ठिकाणी या प्रश्नासाठी राखून ठेवू. पुढचा प्रश्न असतो मित्रांनो प्रश्न क्रमांक आठवा अ, यामध्ये संकल्पना स्पष्ट करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न असतो आणि यात दोन पैकी कुठलाही एक प्रश्न सोडवणे अपेक्षित असतं मित्रांनो. तर ह्या दोन गुणांसाठी आपल्याला मित्रांनो या ठिकाणी संकल्पना स्पष्ट करण्यासाठी आपण हा वेळ देणार आहोत ह्या आठव्या प्रश्नाला सहा मिनिट. मित्रांनो, सहा मिनिट वेळ आठव्या प्रश्नासाठी झाल्यानंतर आठव्यामध्ये ब प्रश्न असतो, सूचनांप्रमाणे कृती करा. मित्रांनो, या हा जो काही प्रश्न असतो हा देखील दोन गुणांसाठी असतो. यात दोन पैकी एक प्रश्न सोडवणे त्या ठिकाणी अपेक्षित असतं. या प्रश्नासाठी आपल्याला किमान आठ मिनिट वेळ द्यावा द्यायचा आहे मित्रांनो. आणि शेवटचा प्रश्न असतो मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊ, थोडक्यात उत्तरे लिहा.
यासाठी गुण असतात दोन. दोन गुणांसाठी नववा प्रश्न असतो आणि यात देखील दोनपैकी कुठलाही एक प्रश्न सोडवणं आपल्याकडून अपेक्षा असते मित्रांनो. दोनपैकी कुठलाही एक प्रश्न आपल्याला सोडावा लागतो. या प्रकार ह्या प्रश्नासाठी आपल्याला किमान सहा मिनिट वेळ द्यावा लागेल मित्रांनो. म्हणजे एकूण नवव्या प्रश्नासाठी सहा मिनिट वेळ आपण देऊ. थोडक्यात सांगायचे झाल्यास प्रश्न क्रमांक एक ते पाच हे प्रश्न इतिहास विषयावर विचारलेले असतात. तर यासाठी आपल्याला किती वेळ द्यावा लागेल आपण थोडक्यात बघू. मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक अ यासाठी आपल्याला सहा मिनिटं वेळ द्यायचा आहे. प्रश्न क्रमांक एक ब यासाठी आपल्याला दहा मिनिटं वेळ द्यायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन अ यासाठी आपण पंधरा मिनिट वेळ देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन ब यासाठी आपण दहा मिनिटं वेळ देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन यासाठी देखील दहा मिनिट वेळ देणार आहोत. प्रश्न क्रमांक चारसाठी पंधरा मिनिट वेळ द्यायचा आहे. प्रश्न क्रमांक पाचसाठी पंधरा मिनिट वेळ द्यायचा. एकूण जर आपण सर्व वेळा वेळे वेळेची बेरीज जर केली तर एक्क्याऐंशी मिनिट हे इतिहास विषयासाठी आपल्याला द्यावे लागणार आहे मित्रांनो. म्हणजे प्रश्न क्रमांक एक ते पाच एवढे सोडवण्यासाठी आपल्याला एक्क्याऐंशी मिनिट वेळ द्यावा लागेल. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा ते नऊ म्हणजेच राज्यशास्त्रावर विचारले जाणारे प्रश्न, यासाठी प्रश्न क्रमांक सहा साठी आपल्याला चार मिनिट द्यायचे मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात साठी आठ मिनिट द्यावे द्यावे लागेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ अ यासाठी सहा मिनिट वेळ द्यावा लागेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ ब यासाठी आठ मिनिट वेळ द्यावा लागेल. आणि शेवटचा म्हणजे प्रश्न क्रमांक नऊ यासाठी आपल्याला सहा मिनिट वेळ द्यावा लागेल. तर एकूण जर बघितलं मित्रांनो आपण सहा ते नऊ या ह्या वेळेची जर आपण टोटल मारली, या प्रश्नाला लागणारा वेळ जो काही त्याची टोटल जर आपण मारली तर ती बत्तीस येते मित्रांनो. म्हणजेच इतिहास विषयाचे एक्क्याऐंशी मिनिट आणि राज्यशास्त्र विषयाचे बत्तीस मिनिट. आणि जर आपण याची टोटल जर केली मित्रांनो तर जी टोटल येणार आहे ती दोन तासापेक्षा कमी असणार आहे. म्हणजे एकशे वीस मिनिट आपले दोन तास असतात ना, तर एकशे वीस पैकी बघा आपण टोटल मारल्यानंतर किमान सात मिनिट अगोदर आपला पेपर या ठिकाणी संपणार आहे. मग या सात मिनिटांमध्ये आपण काय करायचं, तर ह्या सात मिनिटांमध्ये मित्रांनो आपण पेपर चेकिंग करायची व अन्य काही पेपरमध्ये आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये जर आपल्याकडून कुठं काही चूक झाली असेल ती दुरुस्त करून घ्यायची.
म्हणजे पेपर व्यवस्थित त्या ठिकाणी पडताळून बघायचा की आपलं कुठं काही राहिलं आहे का, राहिलं असेल तर ते या सात मिनिटामध्ये आपल्याला कव्हर करायचं आहे मित्रांनो. एकूण एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तासामध्ये आपला हा इतिहास आणि राज्यशास्त्राचा पेपर हा चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सॉल्व्ह झालेला असेल, सोडवलेला असेल. अशा पद्धतीचं वेळेचं नियोजन आपल्याला करावं लागेल मित्रांनो. जय हिंद, जय किसान, धन्यवाद.